नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा Yasho Bhumi Textile मध्ये, जी सुरत मध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. म्हणजे आज मी तुमच्यासाठी स्पेशल आणि धमाकेदार कलेक्शन आणले जे सिल्क मध्ये असणार आहे. सिल्क मध्ये तुम्हाला आमच्याकडे तुम्ही पाहू शकता, हा जो पूर्ण काउंटर आहे ना, याच्यात ज्या पण आर्टिकल जी पण व्हरायटीज तुम्हाला दिसते ती टोटली जेकार्ड मध्ये. पण जेकार्ड विविंग मध्ये पण तुम्हाला इकडे organza silk, dyed silk, balatan silk, cotton, P C cotton, mix cotton, Bhagalpuri cotton एवढे सर्व फॅब्रिक ऑप्शन इथे अवेलेबल होतात. फॅब्रिक ऑप्शन सोबत colour chart option, dark, light, pastel, dusty प्रत्येक टाईपचे कलर चार्ट. आणि प्राइसची गोष्ट करू तर वन एटी रुपीज पासून तुम्हाला इकडे व्हरायटी मिळून जाते दोन हजार ते तीन हजारच्या रेंज पर्यंत. म्हणजे की प्रत्येक रेंजची व्हरायटी तुम्हाला जेकार्ड अकॉर्डिंग इकडनं अवेलेबल होणार आहे. तर मंडळी चला वळूया आजच्या फर्स्ट आर्टिकल कडे, जो असणार आहे सुपर नेट फॅब्रिक सोबत. जबरदस्त असा कॉन्सेप्ट आहे. कलर चार्टची गोष्ट करू ना तर टोटली तुम्हाला लाईट कलर चार्ट मध्ये हा आर्टिकल इकडनं अवेलेबल होणार आहे. आता गोष्ट करूया ना पल्लूची, तर मंडळी तुम्हाला याच्यामध्ये गोल्डन आणि सिल्वर जरीचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. विविंग अकॉर्डिंग तुम्ही पाहू शकता हे पूर्ण विविंगचं काम तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. कुठल्याही पद्धतीचं प्रिंट किंवा फॉइल प्रिंटचं टचअप याच्यात अजिबात नाही आहे. गोष्ट करूया कटची, तर प्रॉपर सिक्स थर्टीचा कट विथ ब्लाउज पीस तुम्हाला इकडनं प्रत्येक आर्टिकल अवेलेबल होत असतो. तर तुम्ही पाहू शकता छान असं ब्लाउज पीस तुम्हाला मिळतंय ऍज it is fabric मध्ये विथ बॉर्डर. आता गोष्ट करूया कलर चार्टची, तर मंडळी तुम्हाला हा पूर्ण concept totally light colour chart मध्ये अवेलेबल होणार आहे. आणि गोष्ट करूया सेटची, तर हा जो सेट आहे ना तो या पद्धतीने सहा पीसचा असणार आहे. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक आर्टिकलचं नाव आणि त्याची प्राइस पूर्ण डिटेल मध्ये सांगणार आहे आणि म्हणूनच व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मूनलाइट याचं नाव असणार आहे आणि सातशे सत्तर रुपयाच्या रेंज मध्ये तुम्हाला हा आर्टिकल इकडनं अवेलेबल होतोय. मंडळी क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्हीही वस्तू आम्ही प्रॉपर मेंटेन करतो. तुम्हाला इकडनं मिळणाऱ्या प्रत्येक आर्टिकल मध्ये तुम्ही आरामात forty five to fifty percent margin आरामात ऍड करून रिटेल काउंटरवर सेल आउट करू शकतात. तुम्हाला जर ऑनलाईन बिझनेस करायचा आहे, जसं की आता सध्या अमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशो, मिंत्रा यासारख्या वेबसाईट्सवर भरपूर लोक बिझनेस करत आहेत, तर तुम्हाला जर त्या पद्धतीने व्यापार करायचा असेल तरी सुद्धा आम्ही तुम-, तुम्ही आमच्यासोबत जुळू शकतात. आमच्या ऑनलाईन टीम तुम्हाला त्याच्यासाठी सुद्धा काय काय इन्फॉर्मेशन पाहिजे किंवा तुम्हाला काय करावं लागेल त्याची माहिती तुम्हाला अवेलेबल करून देतील. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, सुंदर असा पीसी कॉटन मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता गोष्ट करूया या पोर्शनची, तर हा जो पार्ट आहे ना हा ब्लाउज पीस असणार आहे. याच्यात तुम्हाला कंप्लीट बुटे मिळतील पूर्ण साडीत. नंतर तुम्ही पाहू शकता हा नेक्स्ट पार्ट पल्लूचा म्हणजे की पदरचा असणार आहे आणि पूर्ण साडीत तुम्हाला मिळणारे विविंग अकॉर्डिंग बुटे जे असणार आहे कॉपर जरी सोबत आणि सोबत सोबत मीनाकारी वर्क मध्ये तुम्हाला मल्टी कलर सोबत हा आर्टिकल इकडनं अवेलेबल होतोय.
गोष्ट करूया बॉर्डरची, तर छान असा बॉर्डर तुम्हाला याच्यात मिळणार आहे. आणि मंडळी ऍज it is ही पूर्ण साडी तुम्हाला या पद्धतीने अवेलेबल होणार आहे प्रॉपर सिक्स थर्टीच्या कटमध्ये. आता गोष्ट करूया याच्या कलर चार्टची, तर तुम्ही पाहू शकता सुंदर असे कलर चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होतील. गोष्ट करूया कॅटलॉगच्या नावाची किंवा त्याच्या प्राइसची, तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आता सीझन चालते लग्नांची, सणांची, तर मंडळी या सीझन मध्ये या टाईपचे जे कॉन्सेप्ट असतात ना त्यांची हेवी डिमांड आणि रिक्वायरमेंट मार्केटमध्ये असते. तर तुम्ही पाहू शकता नायरा टू या कॅटलॉगचं नाव आहे आणि चारशे त्र्याहत्तरच्या रेंजमध्ये तुम्हाला हा कॉन्सेप्ट इकडनं अवेलेबल होत आहे. या पद्धतीचे भरपूर कॉन्सेप्ट, भरपूर व्हरायटीज इथे तुम्हाला मिळणार आहेत. वेगवेगळे कलर चार्ट तुम्हाला इकडे अवेलेबल होतात. जसं की तुम्ही हा पूर्ण काउंटर पाहू शकतात. पॅकेजिंग तुम्हाला वेगवेगळे मिळते. जर तुम्हाला झिपर बॅग पॅकेजिंग पाहिजे ती मिळणार आहे, बॉक्स पॅकेजिंग पाहिजे असेल तर तीही तुमच्यासाठी इथे अवेलेबल असणार आहे. आता हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, हेवी असं तुम्हाला पल्लू कोपर जरीच्या लाइनिंग सोबत अवेलेबल होणार आहे. पूर्ण साडीत तुम्हाला मिळत आहेत बुटे आणि बॉर्डरची गोष्ट करू ना तर छान असा ब्रॉड असा बॉर्डर तुम्हाला याच्यात अवेलेबल होते. ऑल ओव्हर साडीत तुम्हाला बुटे मिळणार आहेत जे असणार आहे कॉपर जरी सोबत. म्हणजे एकदा साडीचा लुक पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आणि छान असा लुक याच्यात येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हा पार्ट जो असणार आहे हा भाग असणार आहे ब्लाऊजचा. तुम्हाला कॉपर लाइनिंगच्या कॉन्सेप्टमध्ये, बुटा कॉन्सेप्टमध्ये याच्यात ब्लाऊज अवेलेबल होत आहे. आता गोष्ट करूया कलर चार्टची, तर तुम्ही पाहू शकता छान असे कलर चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होतील. विथ कॅटलॉग तुम्हाला प्रत्येक आर्टिकल इकडनं मिळणार आहे मंडळी. तर चला बघूया याचं कॅटलॉगचं नाव आणि त्याची प्राइस, तर तीही मी तुम्हाला हँड टू हँड इकडनं सांगणार आहे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता कटरीना कॉटन याचं नाव असणार आहे, कटरीना कॉटन फाय आणि तीनशे आणि चोवीसच्या रेंजमध्ये हा तुम्हाला जबरदस्त आर्टिकल इकडनं अवेलेबल होणार आहे. मंडळी व्हरायटीज तर भरपूर आहे, कॉन्सेप्ट वेगळे आहेत, पण जास्त वेळ तुमचा मला आज घ्यायचा नाहीये. तर म्हणूनच आजचा व्हिडिओ इकडे संपूया. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जर तुम्हाला पर्चेसिंग करायची, डिटेल पाहिजे आमच्या कंपनीची, प्रोडक्टची, तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की कॉल करा आणि जर व्हिजिट पॉसिबल असेल तर व्हिजिट नक्की करा. व्हिजिटसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस मेन्शन आहे, इन्क्वायरीसाठी स्क्रीनवर नंबर चालतोय. नमस्कार.